जेवण करता करता पण टी व्हीच बघतो. तर तर गाईज मी आता मोटू पतलू बघतोय आणि खूपच.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चला मग.
तर चला गाईज तुम्हाला एक दाखवतो. तर गाईज आता इकडे आमचं पूर्ण गट्ट नाही का हे झालेलं आहे, नाही का पूर्ण सुकलेलं आहे. किती रोजापासून आपल्याला हे सुकाचं होतं, तर आज पूर्ण हे सुकलेलं आहे. तर शुभम खाली जायचं का? अरे खाली जाऊन दाखवून त्यांना गाईज लोकांना. तर गाईज बघू शकता इकडे गाय पण चरत आहे आणि सर्वच आहे. तर गाय याच्यासाठी चरत आहे कारण की ते गवत पूर्ण खाऊन घेतं गाय आणि मस्त सपाट गिपाट होऊन जातं ते. तर गाय इकडे बघा गाय पण चरत आहे आणि इकडे बगळा पण चरत आहे. बगळा आपलं आपलं काम खातो आणि गाय आपलं आपलं काम करते. तर तर गाय मी आलेलो आहे बाहेर आणि बाहेर म्हणजे सॉरी गट्ट्यामध्ये आलेलो आहे. तर इकडे बघा गाय चरत आहे आणि इकडे ब्लॉक बनत आहे मी. इकडे गायला पण इकडे असं बांधून दिलेलं आहे म्हणजे कुठं पळून नाही जाते. तर इकडे बगळे पण आपल्याला बघून तिकडे बसलेलं आहे एका ठिकाणी. तर बघू शकता इकडे पूर्ण हे सगळं आटलेलं आहे आमचं गट्ट. जर तुम्ही माणसानं गट्ट्याचीच व्हिडिओ काय करतो तर आपल्याला इकडे फक्त गट्टच आहे म्हणून. तर इकडे पण आता क्रिकेट खेळू तर खूपच मजा येईल. आणि आडामध्ये बॉल गेला तर मग बॉल काही वापस येत नाही. एखादा दिवस आला तर आला, म्हणजे बादली घेतली नाही येतो एखाद्या वेळेस. तर तर इकडे भांड्या पण वर आहे आणि इकडे गाडी आहे आमची. तर गाडीला बॉल लागला तर काही गाडी फुटत नाही, जुन्या काळातली गाडी आहे, चांगली गाडी. तर इकडे पण हे बघा काहीच इकडे पूर्ण आमच्याकडे झाडं झुडपं आणि वावराचा पूर्ण असा सगळे आमच्या गावाकडे वावरच वावर आहे. आणि इकडे गावठी भाषा टोपरून देतो आम्ही आमच्या गावाकडली. इकडे बघा मस्त बगळे बुगळे असं. तर मी खाली आलेलो आहे आणि इकडे पुरं कचरा फेकीते लोक यार, यांना तिकडे फेकायला जागा आहे तरी इकडेच फेकीते. इकडे पूर्ण झाडच झाडं. तर बस झालं काय, आता वर जाऊ आपण. इकडे खूपच वेळ थांबलो, वास पण येतो इकडे. चला वर. तर काय आपण वर आलेलो आहे आणि काव काव मी इथे खाली क्रिकेट खेळतो आणि इथे पण खेळतो. तर इथे पण ब्लॉग बघितला असेल तुम्ही. इकडे बघा, तर इकडे पण झाडाचे फांद्या तोडून थोड्या थोड्या इकडे टाकलेले. आणि इकडे आडा आमचा, आडामध्ये काय बघू तर बघू शकता आड आटला आहे. इकडे पण पाणी इकडे आटलं म्हणून तो पण आटलेला आहे. चला काय बाहेर आता बाहेर तर आलो आपण, आता घरी पण जाऊ. तर चला घरी. तर काहीच मी आलेलो आहे घरी. आता मी करतो आंघोळ, मग आंघोळ करून आपण जेवण घेऊन करून जाऊया. मग चला आता आंघोळ करूया. चला पाणी पण तापत आहे, तर चला. तर काय मी झालेलो आहे आंघोळ विंघोळ करून रेडी आणि आता टी व्ही बघतोय मी. तर काय बघतोय त्याच्यामध्ये मोटू पतलू. तर हे बघा आवाज.
तर गाईज मी आता याच्यामध्ये मोटू पतलू बघतोय आणि आता आपण जेवण करू. जेवण करता करता पण टी व्हीच बघतो. तर तर गाईज मी आता मोटू पतलू बघतोय आणि खूपच मजा येते मोटू पतलू बघायला लहानपणीचा हे कार्टून. चला आता जेवण जेवण करूया. तर गाईज मी आता जेवण करीत आहे आणि इकडे मोटू पतलू पण बघत आहे. थांबा, हे बघा आज हरभऱ्याची भाजीची केलेली आहे आमच्या घरी. तर जेवण जेवण करून जाऊया आता बाहेर. गाईज मी माझ्या रूममध्ये आलेलो आहे आणि माझ्या रूममध्ये मी क्रिकेटची प्रॅक्टिस करीत आहे. तर बघू शकता, तर इकडे देवपूजा झालेली आहे आत्ताच. तर इकडे बघा गाईज मस्त माझा तीनशे पासष्ट दिवसाचं आहे चॅलेंज. हे बघा तीनशे पासष्ट डे चॅलेंज फॉर ब्लॉगिंग. तर तीनशे पासष्ट दिवस हे ब्लॉगिंग करणार आहे म्हणजे मी करणार आहे. या या या. तर गाईज माझी I D बघून घ्या, soham ingole vlog. तर गाईज इकडे क्रिकेटची प्रॅक्टिस चालू आहे आणि तिकडे मस्त इकडे स्क्रीप बॉक्स आहे आपला. इकडे झाडं झुडपं आपले घरी लावेल, मस्त आहे ओव्हरऑल बाहेर. तर गाईज इकडे ना मी दररोज क्रिकेट खेळत असतो म्हणजे घरात, आणि केव्हा केव्हा लागलो ना बाहेर जातो पोरासोबत तर आउटच होत नाही, मग त्याच्यासोबत इथून प्रॅक्टिस करून जातो आणि आउटच होत नाही. तर हे चॅलेंज घेतल्यापासून मला ना असं असं उत्साह वाटू लागला क्रिकेट म्हणजे सॉरी असं मो मोटिवेशनल असं वाटू लागलं दररोज ब्लॉगिंग करावा. तर खरंच मी असं तीनशे पासष्ट दिवस हे ब्लॉगिंग करणार आहे, हार मानणार आहे. तर चला काय बघायला घरामध्ये, तर बाहेर जाऊन बघूया काय चालू आहे हाल. तर चला, अरे यार, तर काय ये ना दर दर ब्लॉगमध्ये बघा तुम्ही हे हार ना पडतच राहतो. तर याला ना आता फिक्स फिक्स करून देऊ चुई. तर याला आपण इथं फिट करून देऊया. तर फिट झालेलं आहे पण ते बरोबर फिट नाही होत, काय माहीत काय होईल त्याला. तर जाऊ द्या गाईज. तर हे घरातला ब्लॉग दररोज दररोज घरात ब्लॉग बनवतो मी. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जा. तुम्हाला एकदा हेल्मेट तो नमस्ते रे प्यारे देशवासियो. तर हेल्मेट घातलं होतं गाईज मी कारण. तर चला गाईज बस झालं घरामध्ये आता बाहेर.
तर I hope की ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Thanks for the watching. Bye bye.